भंडारा जिल्ह्यात एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालयाचा मेरा युवा भारत तसेच जयदुर्गा क्रीडा युवा मंडळ यांच्या सहयोगाने प्राथमिक आरोग्य केंद्र सरांडी बुजुर्ग येथे ध्वजारोहणानंतर शासकीय रक्तपेढी भंडारा यांच्या अंतर्गत गावांमध्ये प्रभात फेरी आणि भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपणाचा सुद्धा उपक्रम यावेळी साजरा करण्यात आलाय. यावेळी जिल्हा परिषदेच्या सदस्यासह शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, गावातील ग्रामस्थ आणि युवा मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकशे तीस रक्तदात्याने रक्तदान करून स्वातंत्र्यवीरांना आदरांजली वाहिली. तर जयदुर्गा मंडळ सरांडी बुजुर्ग यांनी घेतलेल्या या स्तुत्य का उपक्रमाचा सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन मुळे पाटील यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील वसंत साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कर्मचारी अकरा ऑगस्टपासून उमरखेडच्या उपविभागीय दंडाधिकारी यांच्या दालनासमोर आमरण उपोषणासाठी बसले होते. याविषयीची माहिती news Marathi twenty four by सेवनने प्रसारित केली होती. या बातमीच्या परिणामामुळे वरिष्ठांना धास्ती भरली आणि त्यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे थकलेले पेमेंट ताबडतोब देण्याचं लेखी पत्राद्वारे मंजूर केले. या लेखी आश्वासनानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी उपोषण मागे घेतलं. यावेळी news Marathi twenty four by सेवनची हाक त्यांच्या कामी आल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितले आणि याबरोबरच आभारही मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
शासनाला एवढी विनंती करून त्यांच्या कामाचा, हक्काचा, घामाचा पैसा एवढ्या संघर्षानंतर उपोषण करून मागावं लागते आणि तेही स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला पंच्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये ही व्यवस्था, ही वेळ येते कर्मचाऱ्यांवर, ही दुःखाची बाब आहे. खरंच देश स्वतंत्र झाला का हा प्रश्न आमच्या समोर पडतो. आणि अशा प्रसंगाला शेतकरी असो, कर्मचारी असो, या देशामध्ये दुर्लक्षित आहे यावरून सिद्ध होते.
हा प्रसंग
मी थोड्या वेळानं करतो हा फोन. मी जरा मी पेंडॉलमध्ये उपोषणाच्या चांगले आहो तुम्ही.
वारंवार कर्मचाऱ्यांवर येऊ नये हीच सदिच्छा आज या ठिकाणी व्यक्त करतो.
हो, मी करतो थोडा.
आणि या उपोषणाचा उपोषणाच्या माध्यमातून त्यांच्या चार लाख चार कोटी शहात्तर लाख, बरोबर आहे का भालेकर?
चालले का? अर्धा तासानं हो, बरोबर
तर याप्रमाणे पहिली मागणी ही आज या ठिकाणी मान्य झालेली आहे आणि उर्वरित तिन्ही मागण्या लेखी स्वरूपात या ठिकाणी घेतलेल्या आहेत असं मी तात्या मुळे, विलासरावजी चव्हाण, आमले साहेब, पी डी देशमुख साहेब अशा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी हे उपोषण इथं याची सांगता होत आहे.
या ना शंकरराव.
अशा प्रकारे याची सांगता झालेली आहे असं मी या ठिकाणी सर्वानुमते जाहीर करतो.
राष्ट्रीय ग्रामीण स्वराज्य अभियान आणि राज्य ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने हिमायतनगर पंचायत समितीच्या कार्यालयाला पंजाब राज्यातील सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि सरपंच यांनी भेट दिली. तसेच आदर्श ग्रामपंचायत असलेले जळगाव येथे भेट देऊन गावात झालेल्या विकास कामाची पाहणी केली. गट विकास अधिकारी पी के नारवटकर रिपीट घेते गट विकास अधिकारी पी के नारवटकर, प्रल्हाद जाधव, विस्तार अधिकारी सुशीलकुमार शिंदे, गृहनिर्माणचे वशील गृह रिपीट घेते गृहनिर्माणचे विशाल पवार यासह इतर मुख्य मान्यवरांनी या अभ्यास दौरा समितीचे टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत केले. या भेटीप्रसंगी मान्यवर समितीने महाराष्ट्रातील योजना उत्तम असून जनतेच्या हितासाठी असल्याचं सांगितलंय. याचबरोबर हिमायतनगर पंचायत समिती कार्यालयाचे देखील काम कौतुकास्पद असल्याचं त्यांनी नमूद केले. यावेळी पंचायत समितीचे कर्मचारी, अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
में जो तीन स्तर है, उससे सबसे ग्राउंड लेवल पर जो होता है वो ग्राम पंचायत है. उसके अब हम त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था की ओर बढ़ते हैं.
मैं सुमनप्रीत कौर सिद्धू, पंजाब से, बठिंडा जिला से और ब्लॉक नथाना से. यहाँ आके हमें महाराष्ट्र में नांदेड़ डिस्ट्रिक्ट में बहुत अच्छा लगा. हिमायत, स्पेशली हिमायत नगर की जो ड्यूटी लगी है, उनकी भी खुशकिस्मती है कि उनका गांव चुना गया और हमारा भी खुशनसीब है कि हम यहाँ पे आए. इन्होंने बहुत अच्छे से सारा प्रबंध जो किया है, सारा आयोजन जो बहुत खाने से लेके welcome से लेके बहुत ही कलरफुल उन्होंने अपना कल्चर भी दिखाया और जो इनके पंचायत में काम चल रहे हैं, जो इनकी प्राप्तियाँ हैं, उसके बारे में भी प्रॉपर पी पी टी में इन्होंने सब बताया, जो कि हमें बहुत अच्छा लगा देख के और सुन के, और हमें सीखने को भी मिला कि महाराष्ट्र और पंजाब में जो एग्रीकल्चर लैंड्स का गैप है वो कहाँ पे और ये लोग कैसे सस्टेन कर रहे हैं और पंजाब में क्या बढ़ गया और यहाँ पे क्या बढ़ गया. Thank you.
विधानसभेचे गटनेते आणि आमदार हेमंत पाटील यांनी देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेतली. या भेटीदरम्यान हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात स्थापन करण्यात आलेल्या मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क श्री क्षेत्र रेणुका माता माहूरगड येथील रोपवे या महत्त्वाच्या प्रश्नासोबतच हिंगोली लोकसभा मतदारसंघात तत्कालीन कार्यकाळातील सी आर एफ रस्त्याच्या कामाबाबत चर्चा केली असून या सर्व प्रश्नांना तात्काळ मार्गी लावण्यात यावे अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. तर मंत्री नितीन गडकरी यांनी याबाबत सकारात्मकता दाखवली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड तालुक्यातील पैनगंगा नदीच्या काठाला लागून असलेल्या चात्री गावात मागील दोन वर्षापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचं पाणी गावात शिरलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या धान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर शेतकरी पिके ही पाण्याखाली गेल्याने बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतजमिनी सुद्धा खरडून गेल्यामुळे शेतकरी निराश झालेत. कृषी विभाग आणि महसूल विभागाअंतर्गत या नुकसानीचं तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी, तसेच उमरखेड तालुक्यातील अतिवृष्टी आणि पीक विमा मंजूर करावा या शेतकऱ्याच्या मागणीने जोर धरलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी. राज्यात सध्या मराठी विरुद्ध परप्रांतीय वादाला जोर चढलेला असताना नाशिकमध्ये अशाच एका गंभीर प्रकारात मनसेने पुन्हा एकदा मराठी स्वाभिमान उंचावला आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरात एका मराठी कुटुंबाला सतत त्रास देणाऱ्या परप्रांतीय युवकाला मन मनसे कार्यकर्त्यांनी चांगलाच धडा शिकवलाय. मिळालेल्या माहितीनुसार एका सोसायटीत राहणाऱ्या मराठी महिलेला आणि तिच्या कुटुंबियांना धमक्या देणारा, अश्लील वर्तन करणारा आणि अर्धनग्न अवस्थेत फिरणारा परप्रांतीय युवक त्रिपाठी याने शेवटी मर्यादा ओलांडल्या. तुमचा प्लॉट मला विका नाहीतर जगणं हराम करेन अशा प्रकारच्या धमक्या, फ्लॅटसमोर लघुशंका करणे, अंतर्वस्त्र घालून फिरणे तसेच गळ्यातील ओढणी हिसकवण्याचा प्रयत्न यामुळे संपूर्ण कुटुंब भयभीत झालं होतं. या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला शहर अध्यक्ष अक्षराताई घोडके यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्यासोबत मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे आणि विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. परंतु हे नेते तेथे पोहोचताच आरोपी त्रिपाठी यांनी शिवीगाळ सुरू केली. त्याने अश्लील वर्तन करीत आपल्या साथीदारांना फोन करून दमदाटी करण्याचाही प्रयत्न केला, पण मनसे कार्यकर्ते शांत बसले नाहीत. त्यांनी त्या परप्रांतीय युवकाला बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी संबंधित व्यक्ती आणि त्यांच्या साथीदाराविरोधात गुन्हा दाखल केला असून या संपूर्ण घटनेनंतर संबंधित परप्रांतीयांना जाहीर माफी मागावी लागली, तर त्यांनी यापुढे कुठलाही त्रास न देण्याचंही आश्वासन दिलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी.
उपकार आहे का? सॉरी बोलून काय करणार
ऐका ना, ऐका ना ताई, एक मिनिट.
उपकार करतोय.
यांनी काय केलंय, तीन चार लोक साथ देत होते अर्ज अर्ज देण्यामध्ये. ऐका ना, अर्ज देण्यात साथ देत तर काही लोकांनी आपल्या रूम मध्ये ना छोटी छोटी खोली बांधली. यांनी धमक्या काय दिल्या, मी अतिक्रमण चालला अर्ज करून तुमच्या खोल्या पाडेन, माझ्या विरुद्ध कोणी गेलं.
हा हा हा.
उमरखेड तालुक्यातील वरुड बीबी येथे ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे नदी, नाले आणि ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. या नाल्यांना आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन, कापूस, तूर, हळद पिकांचे अतोनात नुकसान झाले. आधीच हुमणी आहे आणि पांढऱ्या माशीच्या प्रादुर्भावामुळे चिंतित असलेल्या शेतकऱ्यांवर निसर्गाचे पुन्हा संकट आल्यामुळे हे शेतकरी अत्यंत निराश झालेत. तर शेतकऱ्यांनी याकडे गंभीर लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामा करून ताबडतोब नुकसान भरपाई म्हणून त्यांना मदत जाहीर करावी अशी विनंती शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी. उमरखेड तालुक्यातील उंचवडद ते चात्री येथे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. या विभागातून जवळपास सत्तर ते ऐंशी शाळकरी विद्यार्थी या रस्त्याने शाळेत जातात. स्वातंत्र्यदिनी हे विद्यार्थी शाळेत जात असताना जोरदार पडलेल्या पावसामुळे इथल्या नाल्याच्या पुलावरून जवळजवळ चार ते पाच फूट पाणी वाहत असल्याने शाळकरी विद्यार्थी तिथेच उपाशीपोटी अडकले. यावेळी प्रहार संघटनेचे बंडू हमद, बाळू माने, दत्ता माने, नारायण भोर आणि इतर कार्यकर्त्यांनी त्यांना पुलाच्या पलीकडे सुखरूप सोडले. तर त्यांच्या पालकांनी या गंभीर घटनेचे निषेध केला असून रस्ता आणि पुलाची उंची वाढवून दिली नाही तर प्रहार संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेचे बंडू हमद आणि बाळू माने यांनी दिली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
माझं नाव आरुषी कदम. सातारी ते उंचवडद रोड खूप खराब झालेला आहे. पुलाची उंची खूप कमी आहे, तर पूल थोडा वाढवून द्यावा.
नमस्कार किसान साहेब, मी उंचवडचा लक्ष्मण कदम बोलत आहे. हे आमच्या मुली वीस ते पंचवीस मुली सातारला शिका आहेत, यायला अतिशय त्रास होता. या वळावर साधारण जरी पाणी आलं तरी पाणी येऊ शकते, असा आम्हाला त्रास व्हायला. तर मुली आमच्या अशा की आमचं काहीतरी दुर्दैव म्हणा या उंचवडत गावाचं, याच्यासाठी आम्ही की असं होल्दिक हाव की आमच्या मुली घरी साधारण जरी पाणी आलं तरी घरी राहिल्या, आम्हाला कमरेतल्या पाण्यातून पराड नेऊन सोडला गेल्या. हे आमची एकच म्हणणं आहे की बा हे पूल आम्हाला तुम्ही साधारण तरी उचलून द्या. रस्ता जरी करता कर्तव्य हे नाही गेलं तुमचं, एवढं तरी आमचं कर्तव्य करा, एवढा पूल उचलून द्यायची आमची विनंती आहे तुम्हाला.
आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज भारताला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाले, पण आजही शेतकरी स्वातंत्र्य शेतकऱ्याला मिळाले आहे का, अशी आमची भावना आहे की आज मी ज मी प्रत्येक वेळेला साहेब ज्या रस्त्या संदर्भामध्ये बोलत असतो, लिहित असतो, Facebookद्वारे असो, Twitter द्वारे असो किंवा Instagramद्वारे असो, तो रस्ता म्हणजे हा चातारी ते उंचवडत जाणारा रस्ता. साहेब, मी गेल्या पंधरा वर्षापासून नजरधने साहेब, ससाने साहेब यांच्याकडे प्रत्येक बारला विचारपूस केला असता त्यांनी आम्हाला खोट्या आश्वासनाची चॉकलेट देत आलेत. आणि आज किसनरावजी वानखेडे साहेब भारतीय जनता पार्टीचे हेही तिसरे आमदार आहेत. या आमदाराला सुद्धा मी या रस्त्या संदर्भामध्ये, या पुला संदर्भात बोललो असता त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही रस्ता लवकर करू, पण अद्यापही आम्हाला या रस्त्याची कुठलेही आम्हाला त्यांनी पाठपुरावा केलेला दिसत नाही आहे. आणि आम्हाला ज्यावेळेस सांगी रस्त्याबद्दल सांगण्यात आलं की आम्ही हे पूल रस्ता तरी थोडा दिवस लागेल पण हे पुल उंच करून देऊ, आम्हाला आज पंधरा वर्षापासून हे खोटी चॉकलेट किती दिवस खाऊ घालणार आहात? मुख्यमंत्री साहेबांनी सातबारा कोरा कोरा असं आश्वासन त्यांनी पण खोटे चॉकलेट दिली शेतकऱ्याला. आणि आजचे आमचे आमदार किसनरावजी वानखेडे साहेब, तुमच्याकडून आम्हाला फारशी अपेक्षा नाही, तर आम्हाला एकच अपेक्षा आहे की या रस्त्याने आज शाळेला जाणारे विद्यार्थी उंचवडून येणारे कमीत कमी तीस विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्याला या पावसातून ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. साहेब, आम्हाला तुम्हाला दुसरं काही मागायचं नाही, आमच्या शेतकऱ्याला तुम्हाला जेवाय मागायचं नाही किंवा तुम्हाला पैसा मागायचा नाही. आमचं एकच म्हणणं आहे, आज उंचवडत सारख्या आज तीस विद्यार्थी या शाळेमध्ये सायकलने जात असतात. साहेब, तुम्ही एसीच्या गाडीमध्ये बसता, साहेब तुम्ही एसीच्या ऑफिसमध्ये बसत आहात, पण साहेब या रस्त्याने जाता जी परिस्थिती निर्माण होते त्या परिस्थितीला पाहण्यासाठी तुम्ही इथे यायला पाहिजे होतं. साहेब, आज विद्यार्थी आज पंधरा ऑगस्टला उंचवडून ते चातारी येण्यासाठी आले होते, त्यांना पाण्यातून कमरे एवढ्या पाण्यातून त्यांना बाहेर काढावं लागलं आम्हाला आणि त्यांना शाळेमध्ये पोहोचावं लागलं. साहेब, हे कुठपर्यंत थांबणार आहे, हे कुठपर्यंत चालणार आहे? साहेब, अशाने शेतकरी मरणाच्या दारामध्ये तुम्ही आत्महत्या करण्यासाठी शेतकऱ्याला पहिलंच प्रवृत्त केलं आणि यामध्ये एक नवीन प्रकरण तुम्ही उचलून धरलं, ते म्हणजे सहस्त्रकुंड. सहस्त्रकुंड विद्युत प्रकल्प उचलण्याचा काय घेणं नव्हतं. साहेब, आज उमरखेड तालुक्याच्या ठिकाणचे असे अनेक गावं आहेत की ज्या गावामध्ये तुम्ही कुठलंही कुठलेही प्रशासन असो किंवा कुठलाही तुमचा कार्यकर्ता इथं बोलायला तयार नाही. आज या रस्त्याची बिकट अवस्था पाहतात की साहेब, शेतकरी आत्महत्या करणार नाही का? शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही. आज या पूर पूर पूरस्थितीमुळे आज अनेक जणांच्या शेतीमध्ये पाणी गेलं आहे, याचा कोण जबाबदार राहणार साहेब? आम्हाला फक्त एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, आम्हाला या या शेताला जाण्यासाठी जे आम्हाला गुरावासराला चारा पाणी करण्यासाठी जे त्रास होत आहे ते त्रास कमी करून आम्हाला या रस्त्याची दुरुस्ती करून देणे किंवा दुरुस्त आम्हाला रस्ता हा बनवून देऊन या पुलाची उंची वाढवून देणे. साहेब, आमचं एवढंच म्हणणं आहे. प्रहार जनशक्ती पक्ष तालुका संघटक आशिष हमन, राहणार चातारी.
उमरखेड तालुक्यातील अंबिकानगर ढाकणी रोड येथे पडलेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे पूर्ण परिसर जलमय झाला होता. चारही दिशेला पाणीच पाणी झाले असून इथल्या नदी नाल्यांना भयंकर स्वरूप प्राप्त झाले. त्यामुळे परिसरातील नागरिक आणि व्यावसायिक त्रस्त झाले असून रोजच्या मूलभूत गरजांसाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या एकशे तीन व्या जयंतीनिमित्त गंगाखेड येथील संकल्पभूमी बुद्ध विहार येथे अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वामनदादाच्या गीतावर प्रेम करणारा चाहता वर्ग उपस्थित होता. तर याप्रसंगी ॲडव्होकेट राजू गरुड, मुंजाजी कांबळे, रावसाहेब मस्के, भगवान गायकवाड यांनी मनोगत आणि गीतातून विनम्र अभिवादन केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल साबणे यांनी.
अण्णाभाऊ साठे.
स्वतःला झोकून त्या कामासाठी वामनदादा कर्डकांनी बाबासाहेबांचा विचार पेरण्यासाठी आयुष्य वेचलेलं आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या विचाराची जी पताका आहे ती आपल्या खांद्यावर त्यांनी घेतली आणि तो विचार लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. आणि म्हणून आंबेडकरी चळवळीला दिशा देण्याचं काम लोककवी वामनदादा यांनी केलेलं आहे. बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की जागृतीचा विस्तव सतत तेवत ठेवा, आणि हाच विचार वामनदादा कर्डकांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून तो विचार सतत तेवत ठेवण्याचं काम सातत्यानं आयुष्यभर शेवटापर्यंत त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या चळवळीलाही दिशा मिळालेली आहे. आज या वकील सरांनी आज वामनदादा कर्डक यांच्या जीवन कार्यावर सविस्तर विस्तार गीताच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. वामनदादा कर्डकांनी संबंध आयुष्य या चळवळीसाठी बाबासाहेबांच्या, बुद्ध, फुले, शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या विचारांची ज्योत त्यांनी या गीताच्या माध्यमातून पुढे आणलेली आहे. खरं तर त्यांना अनेक गीतं त्यांनी गा गायलेली आहेत. चित्रपटामध्ये देखील त्यांनी गीतं ती लिहिलेली आहेत. सांगा या वेळीला भीमा तुझ्या जन्मामुळे, म्हणजे अशा पद्धतीनं आंबेडकरी विचार सतत तेवत ठेवण्याचं काम लोककवी वामनदादा यांनी केलेलं आहे.
त्या त्याचबरोबर वाट फुलेची सोडून आंबेडकरांना तोडून तुला चालताच यायचं नाही, तुला चालताच यायचं नाही. चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया, आमचा वाटा कुठं आहे हो? गणतीच माझी गुलामात होती, जिंदगीत माझी सलामात होती, तोडलीस माझी गुलामाची बेडी, अशी झुंजणारी.
केले रे माझ्या मेलेल्या बापाने. लोक मुजरे मला करती, लोक मुजरे मला करती, त्या भीमाच्या प्रतापाने, त्या भीमाच्या प्रतापाने. काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने. लोक मुजरे मला.
जालन्यामधील भोकरदन पोलीस ठाण्याअंतर्गत श्री गणपती इंग्लिश स्कूल येथे विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीविषयी मार्गदर्शन करून जनजागृती अभियान राबवण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत, महिला पोलीस कर्मचारी सीमा देठे, योगेश गवळी, अर्जुन टेकाळे, सुनील गांगे यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
परंतु मागील काही दिवसात भारत शासनाला असे दिसून आले की विद्यार्थ्यांमध्ये गुटखा खाणे, तंबाखू खाणे, काही सुपारी खाणे असे पदार्थ खाण्याचे ते दिसून आले आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं भविष्य हे खराब होऊ नये व ते वाईट वळणाला लागू नये याच्यासाठी हे जनजागृती मोहीम चालू केलेली आहे. व्यसनामुळे काय होतं, तुमच्या आरोग्यावर आरोग्यावर तर परिणाम होतोच. गुटखा खाऊन, गांजा वगैरे असे काही जे व्यसन व्यसनाचे पदार्थ आहेत त्याचा तुमच्या शरीरावर, आरोग्यावर तसेच मान राहिलं पाहिजे. कोणी सांगत आहे बाबा सुपारी खा, तर सुपारी खाणे पहिली पायरी आहे व्यसनाची. त्याच्यानंतर तंबाखू. व्यसनाचा काय अर्थ होईल? ड्रग्सला नाही म्हणा, त्याच्यापासून लांब राहा. समजलं सगळ्यांना? जोरात वाचा, जोरात.
पैनगंगा नदीकाठच्या कामरी गावाला शनिवारी झालेल्या पावसाने वेढा घातला असून इथले हनुमान मंदिर देखील पाण्याखाली गेलेले दिसत आहे. या भागातील सर्व परिसर पाण्याखाली गेला असून दरवर्षी अतिवृष्टी सदृश परिस्थितीने या गावासह परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फटका सहन करावा लागत असून पाणी पातळी वाढत असल्याने गावात पाणी शिरत असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
राम राम साहेब, राम राम. पहा दशा, येत काही भीत भीत नाही माय समोर, तरी एवढा हाय. उद्या तुम्ही ते तुमचं काय म्हणता बंधारा करायली, काय सोंग होईल आमचं? बापू त्या पाया पडतो, त्या धरणाच्या नादी लागू नका साहेब, लागू नका, आमची माती करू नका, तुमच्या पाया पडतो. आजच आमची ही दशा आहे, उद्या धरण झाल्याने राख लागल हो राख. काही लोकांना वाटायला बापू आमच्या इकडे येणार पाणी, खालच्याच होऊ द्या मरण, तसं नो my, विचार करा उद्या भीत झाल्यानं काय सोंगाड होईल ते विचार करा. चला आता याच्या पुढे काय सांगाव, तुम्हीच ध्यान धरा काय व्हायला काय नाही ते, आणि धरण झाल्यानं काय होईल ते. पहा दाखवा हे इकडं.
देंगलूर नगर परिषद यांच्या वतीने संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांची साडेसातशेवी जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहराच्या प्रमुख मार्गावरून टाळ मृदंगाच्या गजरात मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव म्हणून महाराष्ट्र शासनाने जाहीर केले असून या अंतर्गत हा सोहळा मुख्य अधिकारी नीलम कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यामध्ये अधिकारी कर्मचारी वर्ग तसेच देंगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
मॅडम, हे पालखी जे आहे कुठून कुठपर्यंत आली, कशा संदर्भात आहे? पालखी द्या त्यांना, बाईट द्या.
संत ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासवी जयंती आहे. सप्तशतोत्तर जयंती म्हणून आपण आज पालखीची मिरवणूक काढून साजरी करत आहोत.
कष्ट आणि आधुनिक तंत्रज्ञान एकत्र आलं तर शेतीतही चांगला नफा कमवता येतो, याचं उत्तम उदाहरण बीड जिल्ह्यात पाहायला मिळतंय. दोन एकर शेतात पपईची लागवड करून फक्त सहा महिन्यात शेतकऱ्यांच्या शेतात बाग बहरली. ही किमया साधली आहे नवगण राजुरी येथील कल्याण महादेव बहीर यांनी. त्यांनी आपल्या दोन एकर शेतामध्ये पपईच्या नऊशे झाडाची लागवड केली. साधारणतः सहा महिन्यात हे झाड आता फळाला आले, तर तीन वर्षात दहा लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न मिळण्याची शेतकऱ्याला अपेक्षा आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये आता तरुण शेतकरी हे आधुनिक शेतीच्या वळणावर गेले आहेत. एकीकडे दुष्काळग्रस्त जिल्हा, ऊसतोड मजुरांचा जिल्हा, दुष्काळी जिल्हा अशी एक ओळख असलेला हा बीड जिल्हा आणि या बीड जिल्ह्यात नवगण राजुरी या ठिकाणी आहोत आपण. कल्याण शहादेव बहिर या तरुण शेतकऱ्यांनी आपल्या शेत दोन एकर शेतामध्ये पपई या पिकाची लागवड केली आहे. कशा प्रकारे लागवड केली आहे, तिन्ही वर्षामध्ये त्यांना दहा लाख रुपयापर्यंत नफा हवा आहे. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, हा व्यवसाय तुम्ही कसा निवडला?
हा व्यवसाय मी थोडी चर्चा केली, माहिती घेतली. माहितीमधून कळलं की पपईच्या उत्पन्नातून कमी खर्चामध्ये जास्त नफा नि निर्माण होतो.
बर, आणि पुन्हा आता हे सुरुवात कशी केली तुम्ही?
सुरुवात केली पंधरा नंबरचं हे बी आहे, पपईचं पंधरा नंबरचं हे बी आहे.
हां, हं,
हे बी येतं सहा महिन्याला फळ येतं, तीन वर्षे फळ चालतं हे.
हं, हं, हं.
तर एकदा सहा महिन्यापासून आलं तीन वर्षापर्यंत ह्याला फळ लागतं.
बर, दोन एकर जागेत किती रोप आहेत?
दोन एकर जागेमध्ये कमीत किमान नऊ साडेनऊशे रोप आहेत.
हं,
त्याची लागवड असती नांगरट करणे, मोगडा पाळे करणे, रोप लावणे, खत टाकणे, काही ठिबकद्वारे करतेत, मी मिचिंगद्वारे करतेत, अनेक प्रकार.
हं, हं,
पण आपल्या जसं तसं पाणी जास्त करून पपईला पाणी लागतं.
हं, हं, हं.
आठ पंधरा दिवसाला, आठ दिवसाला म्हणून तरी पाणी लागतं.
बर,
पाणीचं कमतरता पडली, फल फुलगळती होणे, पपई कमी प्रमाणात येणे, जास्त वाढ न होणे, हे कारण त्याला अनुभव जाग हे होत होतं.
हं. बरं, एकूण खर्च किती आलाय तुम्हाला एकरी?
एकरी मला खर्च सरासरी आजपर्यंत आला एक लाखापर्यंत खर्च आला आहे.
बर,
लागवडीपासून आजपर्यंत आता पाच महिने झाले ह्याला, एक महिन्याने ह्याला टोटल झाडाला फळ येते तोडीला.
बरं, आता हे किती वर्ष चालतं पीक?
हे कमीत कमी तीन वर्षे हे फळ चालतं.
उत्पन्नाची अपेक्षा?
उत्पन्नाच्या अपेक्षा आता मला एक आता एक लाख रुपये आला आहे, तर तीन वर्षात कमीत कमी दहा बारा लाख रुपये उत्पन्न होईल ही अपेक्षा धरून आहे मी.
हं, हं, हं. हेच साध्य केलंय या शेतकऱ्यानं. कल्याण यांनी नेमकं साधलं याच्यातून वेळ कमी, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त. आधुनिक शेती, पपई या पिकाला पाणी जरी जास्त लागत असलं तर त्यांनी ठिबक या प्रकाराचा त्या त्या ठिकाणी वापर केला आहे आणि याच्यातूनच आता दस लक्ष पर्यंत उत्पन्नाचा त्यांनी सोर्स देखील निर्माण केला आहे. सध्याच्या भावाच्या प्रमाणे आता वर्षाकाठी त्यांना तीन लाख रुपये उत्पादन अपेक्षित आहे. मी Anil Ghorad, news Marathi twenty four by सेवनसाठी बीड.
पैनगंगा नदीवरील इसापूर धरण हे मागील वीस वर्षापासून पहिल्यांदाच तुडुंब भरलंय. धरणामध्ये येणारं पाणी जास्त प्रमाणात आहे. त्या अनुषंगाने नदीमध्ये विसर्ग चालू असून नांदेड जिल्ह्यातील हदगाव, हिमायतनगर आणि यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्याला सर्वात जास्त फटका बसला असून अनेक गावात पाणी शिरलं आहे, तर शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.